उल्हास नदी सदा.
सोनिया पीएम ला काल्या होता कुठं, पिपलाचे खारीन कसा गवला. लारून लारून डोले लाल झाले मुलीचे. तारा रा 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 रा.
चला, व्हायरल करायसाठी काय काय करतात गाईज बघू तुम्ही.
नमस्कार मंडळी, जय एकवीरा. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला जय एकवीरा. तर आज ब्लॉग काढायचं कारण असं आहे की आज आहे 14 तारीख आणि आज नवापाड्याची पण जत्रा आहे आणि चोळेगावची पण जत्रा आहे आणि दोन्ही साईडनी बोलवलेलं आहे. आता पाऊस पण पडतोय, बघू कसं काय ते नक्की जायचं कुठे तर काही समजत नाही मला. आता आता दुकानात आलो बंद करून म्हणजे, आणि आता चाललो फ्रेश व्हायला. बघू फ्रेश होऊन भेटतो, कसं काय जायचं बघू आता, कंटिन्यू राहा. तर मंडळी फ्रेश झालो आणि निघलोय. सगळेजण पोहोचलेच असतील, मला उशीर झाला कारण दुकानावर होतो ना, तर त्याच्यामुळे आता निघलोय. तर भेटू तिकडे. मजा तर पक्की येईल कारण आपले PM यश बी सगळेजण येणार आहेत. तर मंडळी मंदिरात आलोय बघ, पालखी कालची देवीचं दर्शन घेऊ आपण, तुम्हाला दाखवतो. तर मंडळी आलो आता यशच्या लिफ्ट मध्ये, डायरेक्ट बिल्डिंग मध्ये पण नाही, डायरेक्ट लिफ्ट मध्ये. आणि अनुज भेटलाय. लास्ट टाइम म्हात्रे होता, आता देसाई.
देसाई. हा, बरोबर.
देसाई मोठे देस जात जात जात.
काय जीच्या वरती जात नाही, हा गेला.
कोण कोण आले आता जोरात का भाई?
सगळे. जोरात आहे का माझा? चल तर वरती सेटअप तर बघ.
माझा ब्लॉग भर ना तू.
गाईज तीच चालायला बघा कोण आहे इकडे बघ.
भर ना, मी चालू करून देतो.
पाहिजे. चल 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 चल, बराबर से चला, बराबर से.
ओके ओके गाईज, मी आता ब्लॉग एंड करतो इथे, कारण मी ब्लॉग आहे.
अरे पीएम करू दिसायला लागला तर.
मी काला होतो का वा? हा
जवरे तुम्ही बदनाम केले मला.
हो.
हे ती व्हिडिओ मस्त होती ना.
बंटी लाईट नको ना मारू, फ्लॉप जाईन ना मी.
तर गाईज, त्याचे फोटो
हे काय त्याने पण लाईट मारले.
अरे मग ते दिसत नाही ना समोरच्याला.
गोरे
नाही दिसत का? आता दिसतोय का?
मग नाही दिसत.
पार्टी चालू आहे गाईज.
दिसत.
आणि यासारखे डबकं उचलते कोणी, ते डबकं उचलते यश.
आणि
आला हारका पडतान कशाही तर हारका पडतान यश गायकवाड.
वगैरे गायकवाड बोलले रे.
हा एक हातान एक तोंडान कशावर लक्ष पाहिजे बोलायचं काय?
नाही नाही. पुढं
इकडे बघ, हे बघ, तू माझी मी तुझी, तू माझी मी तुझी.
अजून काय बोलायचं आहे का?
हे बघ,
हे कसं वाटतं माहिती का?
काय बोलतो बंटी?
तुझा होत
हे
पप्पा
कसं वाटतं माहिती
बघ.
ये, पप्पा ये.
का?
घेता घे.
मीटिंग झालं गाडी तुम्ही घेऊन थकला का तुझ्या?
मी घेता, कोण काय घेता?
हा काल
दात घासून जाता तू याला तर
ए बघ, हे बघ.
कुठल्या कोणतं दात घासतं?
दाखव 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 ना इकडे.
हम्म?
काय बोलला पीएम? काय बोलला?
दात घासतो म्हणून किस करतो.
कोणत्या दात घासून जातो?
किस करतो.
तुझ्या आईला काल्या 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 दिसतोय तू. तुला कोण किस करील?
ए ए यो कट हा का, यो कट.
नाही नाही, कडवीट नाही, कडवीट नाही. भरेल कसा?
ए, यो टाकू नको रे, यो टाकू नको.
कडवीट नाही, कडवीटची बात नाही.
माझं नादी लागू नको.
आहा, काली बापी.
म्हणून म्हणलं, बोलू नको. ते जुने त्याला फोटो दाखवतोय.
हा, जुन्या आठवणी पीएमच्या का?
हा हा.
पीएमचे नाही, माझे पण असतील.
ले फोटो.
थांब जरा, बंद करू दे. माझे बी असतील त्याच्याकडे.
लय डेंजर.
आई माऊली, जाऊ, जाऊ, जाऊ. ए, हाय. पीएम ला तोड आता, पीएम ला तोड. ए, त्याने पीएम ची पुरी टिंगल केल्या.
पूर्ण टिंगल केली आता त्यांनी.
अरे मी केली असती एकच, पण ते आपल्याला ब्लॉग चालू आहे ना भाई.
आ?
त्याचा हात धुतलेला म्हणून तो.
अरे आपला ब्लॉग चालू आहे.
मजा आली बाई.
याच्यावर दिसत डोंबिवली टॉपला आहे.
डोंबिवलीत आहे टॉपला, दाखवत नाही म्हटलं.
आपलं नाही
भिवंडीकरांना काढला बाहेर पहिला चांगला परातची.
हा ना. हे टाकू नका मोबाईल फोडून.
अरे एवढे जण नाही जाणार.
नाही, त्यांनी ठसन दिली आहे का त्यांनी?
अरे टसन याला खूप बोला त्यांनी, खूप बोला याला.
याला चिरवली तो.
त्याची पाहतो हे ते करत होता.
जिरोली याची जिरोली.
इकडे इकडे लवकर ये, इकडे लवकर ये, इकडे.
साप जिरोली. जय.
घाबरला घाबरला घाबरला.
घाबरला.
ये ये पीएम, ए पीएम, ये पीएम इकडे.
याला लगीन करायचं म्हणून नाचत नाही वाटत.
पीएम वाटवलाच केला आता करू नको. तर हॅलो गाईस, तर जेवायला बसल्यावर ये पीएम. अरे अरे
घरी बावीचा पाणी पिताव नाही ते विसरेल.
सगळे जण बसले आणि जेवायला आणि जोर घेतले, नाचून नाचून दमले ना रे.
घेऊन दानी निघाल्या करवल्या पाण्याला, गालीन उपट मोरीन काटा, गालाय उपट मोरीन काटा, दुसरे वन्नाला लागला, दुसरे वन्नाला लागला. थांबा बायानो, घास मारून दे.
पीएम कुठं रे असं पटकन म्हणत असा.
काकी जली पाण्याला, काकी जली. थांबा, घास लागेल.
लारू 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 खातं घाला ना.
लालूच्या हाताने गोराची पेटी, मामाचे हाताने गोराची पेटी, मामाचे हाताने गोराची पेटी. दुसरे वन्नाला लागला, दुसरे वन्नाला लागला. बायांनो, कुठे चणे टाका त्यांनी.
ए चना कोण टाकतं का रे?
टाका ना.
मारतील बायका चना टाकल्यावर.
का
चला जेवून घेतो.
माईक बिगारले, माईक बिगारले, ए माईक बिगारले.
हा.
तुला काय बोलले नाही का?
जमलं तुम्ही
मग पाणी होतं धुवायचं ना बाजूला, पत्रात आहे पाणी काय नाही.
काय काय करायचंय?
हात वाचत रे. हे बघ, मी मंचुरियन काढले ना आता तेलामध्ये. हे बघ काय.
बोर बोर करू नको, बोर करू नको.
अरे मंचुरियन काढले तेलामध्ये. बोर करतो.
ओव्हर करतोय पीएम. जे होतं ते बोला ना.
ते भारी होत यार.
आशेरी नगर म्हात्रे.
कोण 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 तो?
रूम नंबर 16.
हा, तो बकरी.
कोण तो? गाणी घे. युपी वाल्यांची ना एमपी वाल्यांची, बिहार वाल्यांची ना बंगाल वाल्यांची, ही राजधानी, ही राजधानी आहे मराठा बोल्याची, खरी मुंबई आहे आगरी कोल्यांची.
समजलं ना कोकणवाले? आगरी कोल्याना माझ्या बनवाना जो कोणी नडल त्यांचा वाटोला
ना.
काय ते कपड्याला हात
होईल.
वाटोला झालाय बघ.
लगे.
ते पीएमचा वाटोला झालाय बघ.
कोकणात आंबे खायचे असतील तर नको जाव.
हे चल ना हर्षी, जाऊ ना.
आंबे आमच्या शेताच्या बांधावर पण आहेत.
तू वेगळा रूम घे वाटला तर आपण वेगळा रूम घेऊ.
पाहिजे तेवढे.
नाही नाही नाही, हे मजा येते त्यांची तर पावसाळ्यात जायचं, पावसाळ्यात मजा येते.
ए सरपंच गणपती.
पीएम संजय तर.
पीएम सरपट बिल्डिंग.
ते काय काही ऐकताना चुकू.
पीएमचा वाटोला झाला रे.
पोरी गो.
हा.
रंगान हाय तू काली ग.
आमची पीएम नवरी.
लक्ष देऊ नका, लक्ष देऊ नका. हँडसम आहे मी, तुम्ही एकदा भेटून घे मला.
पीएम क्युटनेस कुठे दाखव.
उजेडात भेटा, अंधारात भेटू नका. गायब होईल, गायब होईल.
ए नाही, काजू आहे ना त्याची पाटणं पेटतो ना तो पीएम.
कोण? पेट्टा काजून ले.
हा, समजलं.
हे बरोबर बोलला रे. हे बंटी बरोबर बोलला.
बाबा, बंटीला वाईट बोलला रे बाबा.
झिरो टन मारतो.
चल घे, चल घे, चल.
चला.
गावावरती नको जावा.
हा.
ए चल चल.
तुझ्या नावावरती गेला की मारतात म्हणून गावावर गेलो.
हा चल, ए मी सुरुवात करतो, चालू करा ना तुम्ही.
हा हा, चालू आहे का?
हा हा.
केला चालू.
आगरी कोल्याना माझे बनवाना जो कोणी नडल त्यांचा
वाटोला होईल, त्यांचा वाटोला होईल.
डोंगरचे माहुरे
डोंगरचे माऊली, तुझे आलो मी दर्शनाला, तुझे आलो मी दर्शनाला, तुझे आलो मी दर्शनाला, तुझ्या पायऱ्या याचनाला, तुझे आलो मी दर्शनाला, तुझ्या पायऱ्या याचनाला.
तू घे घे जाऊन.
शुभ लग्न स्वस्ती गुरु गणनायक गजमुख
हॅलो. हा, येतो येतो.
शुभमंगल. कौशल्या सुप्रजा राम पूर्व शुभ लग्न.
मायरा वीराचे मायरा तारा केली.
मेंढरा केले कोपरचे बंटीनी, कोपरचे बंटीनी गालीन उपट मोरीन काटा
काटा घालीन उपट मोरीन काटा.
दुसरे वन्नाला लागला दुसरे बाजूचा पाणी
सुपली सोन्याची घ्या आता. सुपली सोने
सुपली नागराच्या
सुपलीस. ए, आमच्या घरात प्लास्टिकची आहे.
आहे का?
हो.
आ? शिपली गवता.
ताची रे सुपली गावताची अशी दाराला.
ए,
ए, ढोलकीवाला बघ.
सुपली गाडी.
हिरवी हिरवी दारांची भरलेला होता. आ.
पहिला गाव माझा भारी होता.
ओ. आ. पण आता बदल जम जायलय, आमच्या गावानं बिल्डर आयलाय. आता सिमेंट आयले. माझ्या साईला भेटायला तुम्ही येता का? हे, धरण बोलावून जन जाईन देईल मला तो पालखी घेऊन गेली त्यान आज्ञा निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटायला? तुम्ही येता का? ला माझा पदर बाई मी नव्हते बाणाच, बानुबाईचं वार भरलं भरलंय अंगात, बानुबाईचं वार भरलंय भरलंय अंगात.
शब्द तुझी काटबाई आला अंगावर.
हा.
अरे
लावला तेच लाल पडला आता.
हा, तो मॅरबिटीचा पाला होता ना तुम्हाला.
आकाशान उडताय इमान गो आकाशान, आई माझी इमानान गो, इमान गो आकाशान, आई माझी इमानान गो. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या, मान पुरवला बायांचा नाही कशावरी थांबल्या. बाय बाया बाया का ग तुम्ही रुसल्या र, बाया का ग तुम्ही रुसल्या. नाही ए बायना काय पाहिजे? बायना काय पाहिजे? सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
पेन्सिल पाहिजे.
बाया शिकायला जातील.
ए बाहेर का पाहिजे? रोज बाहेर का पाहिजे?
अरे सोनिया.
याचे नादान माझ्या बाया चालल्या गार ग, बाया चालल्या गार, मागतात सोनियाचा हार ग. रंग भरते रंग भरते भीगे चुनरवाले रंग भरते ओ रंग भरते भीगे चुनरवाले रंग भरते ए रंग भरते भीगे चुनरवाले रंग भरते. य य य.
यमुना गंगा
रंगा
सरस्वती उल्हास नदी
<laughs>
सदा मंगल
मंगलम सुमंगल
सुख
आले
आ
लग्न गाठी नवरा ए घेऊन या पीएमला काल्या होता कुठं पिपलाचे खारीन कसा गवला. सॉरी.
मोरे सदा.
नर्मदा
आ ओ पुरे.
नर्मद्याचे आयटम आहे वाटत लगे. हा बोला.
आ
अरे शिवलग्न येत नाही.
शुभ लग्न लारून लारून डोले लाल झाले मुलीचे हालू हालू कन्या नीट मार्गावर जाई शुभ लग्न सावधान. तारा रा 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 रा. तारा रा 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 रा. ए. सजने पे दिल आ गया, सजने पे दिल आ गया, सगळ्यांवर दिल आ गया. ना
गाणे सुचत नाही ना
यो युपीचा गावाला आहे, युपीचा गावाला आहे यो.
आता सपोर्ट ना न तरी.
साखरपुडा नगवा जायलाय साखरपुडा. हे नवरा आयलाय, नवरी आयली, जायलाय साखरपुडा, नगवा जायलाय साखरपुडा.
नाको तुझ्या पोरीचा ए, मामाच्या पोराची ए, नाको तुझ्या पोरीचा मामाच्या पोराची साखरपुडा रे नाकवा दैलय साखरपुडा रानू रानू मुंबई की रानू.
त्याचे पुरं बोला आता तुम्ही गाणू.
आत म्हणतो एकाच मी अटक केला गुन्ह्यात, साहेब माफ करा गुन्ह्यात, एकाच मी अटक केला गुन्ह्यात, साहेब माफ करा गुन्ह्यात. त त त आले त.
ते ते तलवारी ते ते तुम्ही बोला ना भाई. तेरे मेरे बीच में,
ए झाला रे झाला, बोरिंग आहे तू.
ए गंदा गाणी माहित आहे तू? तेरे मेरे होटो पे ऐसा बेहतर गाणी.
तेरे मेरे होठों पे.
ए ए.
काय काय?
चला, अशा प्रकारे घाबरलेल्या आहेत, इडे मारलेले आहे. चलो bye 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 bye. हे घेऊ का?
नाही जाणार, नाही जाणार.
चलो बाय बाय. दिल्या घरी सुखी राहा, काय झालं तरी मुका राहा. चला बाय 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 बाय.
ए, मला मला एअर ड्रॉप करता.
चलो बाय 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 बाय.
ए बंद होईल ती, तुम्ही जा.
तेव्हा मी बोलो एवढा हलका माणूस कसं काय काय.
चला चला,
Bye bye
Bye guys, love you.
bye bye bye.
bye.
ए, पण मजा आली भाई, फिट मजा आली.
Hello guys, blog end करत होतो पण एंड करता करता बघा
अरे यश, ते गाडला ब्रेक लावतात ना आला तुला.
यशने वॉचमॅन ठेवले वाटत.
हा, बस ना गाईड आमची ती.
हा हा, थांब. एक एक तू काढ, तू काढ.
सो गया ये जहा, सो गया आसमां, सो गई ये सारी मंजिलें, सो गया रस्ता.
मच्छर बा, मच्छर पण येते.
गाईड आमची ती.
गाईस, आमच्या इकडं पाण्यात जलपरी आहेत आणि त्या रस्त्यावर जलपरी आल्या.
ये तो जलपर आहे.
थांबा ना, थांबा ना जरा तुम्हाला.
अरे साईड हो ना. हे कसं करू, कसं राहू? जलपरी नाही येत.
हात तो झाला. चला, व्हायरल करायसाठी काय काय करतात गाईत बघू तुम्ही बघा.
बघा.
ए ए सगळं
हे सगळं हे सगळं होणारच आहे काय?
सगळं गायकवाड जपल्यावाले रे, सगळा गायकवाड.
ब्लॉग मध्ये
जलपरी नाही येत, जलपर आहे.
जलपरा.
ए ओ बोलते.
मच्छर अरे मच्छर अभी खाली त्याला अक्का बा. मच्छर कमी खाली.
चलो, bye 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 bye.
Reels करना.